आजचा दिनविशेष या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सत्तावीस नोव्हेंबर रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. सत्तावीस नोव्हेंबर रोजी राष्ट्रीय अवयव दान दिन असतो. या दिवसाचे उद्दिष्ट म्हणजे अवयव दानाविषयी जागरूकता वाढवणे, समाजातील गैरसमज दूर करणे आणि लोकांना अवयव दानासाठी प्रोत्साहित करणे आहे. अवयवदान ही एक महान आणि जीवनदायी कृती आहे. मृत्यूनंतर दान केलेल्या अवयवांमुळे अनेक रुग्णांचे प्राण वाचू शकतात. हृदय, यकृत, मूत्रपिंडे, फुफ्फुसे, डोळे आणि त्वचासारखे अनेक अवयव दान केले जाऊ शकतात. भारतात अनेक रुग्ण प्रत्यारोपणासाठी अवयवांच्या प्रतीक्षेत आहेत, मात्र अवयवदानाचे प्रमाण कमी असल्याने त्यांची गरज पूर्ण होत नाही. सत्तावीस नोव्हेंबर रोजी घडलेल्या घटना. अठराशे पंधरा पोलंड राज्याची राज्यघटना स्वीकारली गेली. अठराशे एकोणचाळीस अमेरिकन स्टॅटिस्टिकल असोसिएशनची स्थापना बोस्टन, मॅसेच्युसेट्स येथे झाली. अठराशे पंच्याण्णव पॅरिसमधील स्वीडिश नॉर्वेजियन क्लबमध्ये अल्फ्रेड नोबेलने त्याच्या मृत्यूनंतर नोबेल पारितोषिक स्थापित करण्यासाठी आपली संपत्ती बाजूला ठेवून त्याच्या शेवटच्या इच्छापत्रावर आणि मृत्यूपत्रावर स्वाक्षरी केली. एकोणीसशे सतरा पी ई स्विनफूड हे त्याच्या पहिल्या सिनेटचे अध्यक्ष झाले, तांत्रिकदृष्ट्या फिनलंडचे पहिले पंतप्रधान. एकोणीसशे चौवेचाळीस दुसऱ्या महायुद्धामध्ये स्टॅफोर्डशायरमधील रॉयल एअरफोर्सच्या दारुगोळा डेपोमध्ये झालेल्या स्फोटात सत्तर लोक ठार झाले. एकोणीसशे पंचेचाळीस दुसऱ्या महायुद्धानंतर केअरची स्थापना. केअरची खाद्यान्न पॅकेज युरोपला पाठवण्यासाठी करण्यात आली. एकोणीसशे एकाहत्तर Soviet space programme Mars two ऑर्बिटरने descent module release केले. ते खराब होऊन क्रॅश झाले, परंतु मंगळाच्या पृष्ठभागावर पोहोचणारी ही पहिली मानवनिर्मित वस्तू आहे. एकोणीसशे पंच्याण्णव पॉंडिचेरीतील वेक्टर कंट्रोल रिसर्च सेंटरमधील शास्त्रज्ञांनी शोधलेले थ्रॉम्बिनेस हे हृदयावरील आत्तापर्यंतचे सर्वोत्तम औषध ठरले. एकोणीसशे पंच्याण्णव गझल जगतातील मास्टर तलत महमूद यांना मध्य प्रदेश सरकारने लता मंगेशकर राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित केले. दोन हजार सोळा निको रोजबर्ग दोन हजार सोळा फॉर्म्युला वन चॅम्पियन बनला. सत्तावीस नोव्हेंबर रोजी घडलेले जन्म. सतराशे एक ॲडन सेल्सिअस, स्वीडिश खगोलशास्त्रज्ञ व संशोधक. अठराशे एकाहत्तर जिओवानी जॉर्जी, इटालियन भौतिकशास्त्रज्ञ. अठराशे सत्तावन्न सर चार्ल्स शेरिंग्टन, नोबेल पारितोषिक विजेते, ब्रिटिश जैवरसायनशास्त्रज्ञ. अठराशे सत्तर दत्तात्रय बळवंत पारसनीस, इतिहास संशोधक. अठराशे चौऱ्याहत्तर चेम वाईजमॅन, इस्रायलचे पहिले राष्ट्राध्यक्ष. अठराशे अठ्ठ्याहत्तर जितेंद्र मोहन बागची, भारतीय कवी आणि समीक्षक. अठराशे एक्क्याऐंशी डॉक्टर काशीप्रसाद जायस्वाल, प्राच्यविद्या पंडित व कायदेतज्ञ.
अठराशे अठ्ठ्याऐंशी गणेश वासुदेव मावळकर, भारतीय लोकसभेचे पहिले सभापती. अठराशे चौऱ्याण्णव कोन्सुके मात्सुशिता, पॅनासोनिकचे संस्थापक. एकोणीसशे तीन लार्स हॉसनेगर, नोबेल पारितोषिक विजेते, नॉर्वेचे रसायनशास्त्रज्ञ. एकोणीसशे सात हरिवंशराय बच्चन, विख्यात हिंदी साहित्यिक. एकोणीसशे नऊ अनातोली मात्स्लेव, रशियन गणितज्ञ. एकोणीसशे पंधरा दिगंबर बाळकृष्ण मोकाशी, मराठी कथा कादंबरीकार. एकोणीसशे चाळीस ब्रुस ली, अमेरिकन अभिनेता आणि मार्शल आर्ट तज्ज्ञ. एकोणीसशे बेचाळीस मृदुला सिन्हा, भारतीय लेखक आणि राजकारणी. एकोणीसशे सत्तेचाळीस कार्तिकेय साराभाई, भारतीय पर्यावरणवादी. एकोणीसशे बावन्न बप्पी लहरी, भारतीय गायक, गीतकार आणि निर्माते. एकोणीसशे सत्याहत्तर भूषण कुमार, टी सिरीज म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सुपर कॅसेट इंडस्ट्रीज लिमिटेडचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक. एकोणीसशे ऐंशी आतिश तासीर, भारतीय पत्रकार. एकोणीसशे शहाऐंशी सुरेश रैना, भारतीय क्रिकेटपटू. सत्तावीस नोव्हेंबर रोजी घडलेले निधन. सतराशे चोपन्न अब्राहम डी मुआव्हर, फ्रेंच गणितज्ञ. एकोणीसशे बावन्न अहिताग्नी राजवाडे, तत्वचिंतक. एकोणीसशे सदुसष्ट लेऑन मब्बा, गॅबॉन देशाचे पहिले अध्यक्ष. एकोणीसशे पंच्याहत्तर रॉस मॅकवाहिटर, गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड्सचे सहसंस्थापक. एकोणीसशे शहात्तर गजानन त्र्यंबक माडखोलकर, प्रसिद्ध मराठी पत्रकार, समीक्षक, कादंबरीकार. एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर लक्ष्मीबाई केळकर, भारतीय समाजसेविका, राष्ट्रसेविका समितीच्या संस्थापक. एकोणीसशे चौऱ्याण्णव दिगंबर विनायक पुरोहित, स्वातंत्र्य सेनानी, रायगड मिलिटरी स्कूलचे संस्थापक. एकोणीसशे पंच्याण्णव संजय जोग, दूरदर्शन व चित्रपट कलावंत. दोन हजार बाळकृष्ण दत्तात्रेय सातोस्कर, साहित्यिक, संशोधक, दैनिक गोमंतकाचे पहिले संपादक. दोन हजार दोन शिवमंगल सिंग सुमन, भारतीय कवी. दोन हजार सात रॉबर्ट डे, गेटोरेडचे सहनिर्माते. दोन हजार आठ विश्वनाथ प्रताप सिंह, भारताचे सातवे पंतप्रधान. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.